नवऱ्याचं दुसरं लग्न, आयुष्यातली सर्वात मोठी चूक. माझं नाव शोभा. मी माझ्या आईवडिलांना एकुलती एक मुलगी आणि दोन भाऊ. मी एकुलती एक असल्यामुळे माझा लाड जरा जास्तच होता. त्यामुळेच मी खूप हट्टी स्वभावाची होते. मी अभ्यासात हुशार होते. मी बी एड करण्याचा निर्णय घेतला होता, कारण शिक्षिका व्हायचं स्वप्न माझं लहानपणापासूनच होतं. कॉलेजला असताना मला एक मुलगा आवडू लागला. दिसायला, स्वभावाला छान, पण एकच गोष्ट कमी होती. तो बिहारचा होता आणि त्याचा सगळा परिवार पहिल्यापासून या शहरात राहत होता. मी खूप मनाला समजवायचे की तो आपल्या जातीतला नाही आहे, घरचे मान्य नाही करणार, हे चुकीचं आहे. पण म्हणतात ना की प्रेम आंधळं असतं किंवा ते वयच तसं असतं. सगळं विसरून आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो. आमचं शिक्षण पूर्ण झाल्यावर आम्ही आमच्या घरी सांगितले. खूप कष्टाने माझ्या हट्टापायी माझे घरचे लग्नाला तयार झाले. शेवटी आमचं लग्न त्यांच्या पद्धतीने आणि आपल्या पद्धतीने झाले. मी यादव घराण्याची सून झाले. सुरुवातीला सगळं व्यवस्थित चालले होते. मी त्या घरात खूप कष्टाने जुळवून घेतले होते. त्यांची भाषा, त्यांचे सण, त्यांच्या चालीरीती सर्व काही मी शिकले होते. नवरा सुजित मला खूप मदत करायचा. लग्नाला आता एक वर्ष पूर्ण झाले. घरात सासूबाई आता पाळणा हलवा म्हणून मागे लागल्या, पण मला दिवस जात नव्हते. आम्ही खूप दवाखाने केले, सगळे प्रयत्न केले, आयुर्वेदिक ट्रीटमेंटसुद्धा केली, पण काहीच उपयोग होत नव्हता. आता मला चालता बोलता म्हणलं तरी सासूबाईचे टोमणे बसत होते. पण सुजित मला समजावून सांगायचा, तिकडे लक्ष देत नको जाऊस म्हणून. पण मला पण आई होण्याची इच्छा होती ना, माझी पण काही स्वप्न होती. आता पाहुणे राहुणे सुद्धा भेटले की हेच बोलत होते की आता हलवा की पाळणा, काय आहे का, गुड न्यूज आहे का? मला खूप त्रास होत होता. पाहता पाहता लग्नाला सहा वर्ष झाली, पण पाळणा काही हलला नाही. मी आता मनातून झुरू लागले होते. आता मला बाहेर जायची सुद्धा लाज वाटू लागली होती. मी खूप खूप विचार केला आणि एक निर्णय घेतला. पण मला नव्हतं माहिती की हा निर्णय माझं आयुष्यच बदलून टाकेन. सुजित घरी आल्यानंतर मी या निर्णयावर त्याच्यासोबत बोलणार होते. संध्याकाळी ऑफिसवरून सुजित घरी आला. रात्री जेवण झाल्यानंतर रूममध्ये आला तेव्हा मी त्याच्या पायाशी बसले आणि म्हणाले, लग्नाला सहा वर्ष झाले, पण मला आई व्हायचं सुख मिळालं नाही आणि माझ्यामुळे तुम्हाला बाबा होण्याचे सुख मिळणार नाही. त्यामुळे मी एक निर्णय घेतला आहे की तुम्ही दुसरे लग्न करा. माझं बोलणं ऐकून सुजितला धक्काच बसला. त्याला हे मान्य नव्हतं. त्याने मला सरळ नकार दिला.
पण मी हट्टी होते. मी त्याच्याशी चार दिवस बोलले नाही आणि खाणंपिणंसुद्धा सोडून दिले होते. मी त्याला माझी शपथसुद्धा घातली. माझ्या हट्टापायी शेवटी तो दुसऱ्या लग्नाला तयार झाला. घरच्यांना हे सगळं कळल्यावर खूप आनंद झाला. मला कोणीच काही विचारले नाही, पण सुजितला दुसरी बायको पाहण्याचा कार्यक्रम जोरात चालू झाला. शेवटी सगळ्यांना आणि सुजितलासुद्धा एक मुलगी आवडली. त्यांचं लग्न ठरवून एक महिना झाला होता. या एक महिन्यात सुजितला ती खूप आवडू लागली होती. आता सुजित माझ्याबरोबर तिरसट वागू लागला. त्याच्या वागण्यातल्या बदलाचे कारण माझ्या लक्षात आले होते, पण माझ्या हट्टामुळेच तो या लग्नाला तयार झाला होता हे मी विसरू शकत नव्हते. मी तसंच सगळं सहन करत होते. लग्नाचा दिवस उजाडला. सुजित छान सजून धजून तयार झाला. सगळे खूप खुश होते. सुजित सुद्धा खूप आनंदित दिसत होता. नवऱ्याचं लग्न असताना एका बायकोच्या मनाला किती यातना होत असेल हे माझ्याशिवाय कोणाला कळणार नाही. मी सुद्धा वरवरून खुश राहण्याचा प्रयत्न करत होते, कारण हा निर्णय माझाच होता. शेवटी लग्न झालं आणि ती मुलगी माझी सवत म्हणून माझ्या घरी आली. दुसऱ्या दिवशी त्यांच्या पूजाविधी, देवदर्शन उरकले. माझ्या सासूबाईंनी माझे माझ्या रूममधले सगळे सामान दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करायला लावले. सासूबाई म्हणाल्या, आता नवीन नवरी या रूममध्ये राहील आणि तू दुसऱ्या रूममध्ये राहा. मी काहीच न बोलता माझं सामान उचललं आणि दुसऱ्या रूममध्ये नेलं. रात्री सुजित आणि नवीन नवरीला पाठवण्यात आले. रात्रभर मी त्यांच्या रूमच्या बाहेर भिंतीला पाठ टेकवून खूप खूप रडले. माझं दुःख मी कोणालाच सांगू शकत नव्हते, कारण हा माझाच निर्णय होता ना. त्यांचं लग्न झाल्यानंतर सुजितने माझ्याशी संवादसुद्धा सोडला. एका शब्दाने माझ्याशी तो बोलतसुद्धा नव्हता की पाहतसुद्धा नव्हता. मला आता मानसिक त्रास होऊ लागला होता. लग्नाला आता एक महिना झाला होता आणि मी हळूहळू आजारी पडू लागले होते. माझ्या सासूबाईच्या सांगण्यावरून मला सुजितने माहेरी सोडले. माझे माहेरचे लोकसुद्धा माझ्या निर्णयावर नाराज झाले होते, पण त्यांनी माझ्यावरचा राग सोडून मला सावरू लागले. माझे दुःख त्यांना पाहवत नव्हते. जवळजवळ एक वर्ष झाले आता मी माहेरीच होते. या एक वर्षात माझ्या सासरच्या लोकांनी किंवा सुजितने माझी थोडीसुद्धा चौकशी केली नाही. एक वर्षातला एक एक दिवस मला एक एक वर्षासारखा वाटला.
एक वर्षात त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी जुडी मुलं झाली. सासूबाईचे गुडघे दुखत होते. त्यांना आता मुलं जुडी असल्यामुळे सांभाळायला त्रास होऊ लागला. त्यांना आता एका नोकराची गरज होती, म्हणून त्यांना माझी आठवण झाली आणि ते मला माझ्या माहेरी न्यायला आले. आईवडिलांनी नकार दिला तरी मी त्यांच्यासोबत जायला तयार झाले. माझ्या सासरचे लोक मला एका नोकरासारखे वागवत होते, पण मी याच्यातसुद्धा खुश होते, कारण सुजित माझ्यासमोर होते. त्यांचं माझ्यावर प्रेम नसले तरी माझं अजून त्यांच्यावर प्रेम होतं. दिवसभर मी खूप काम करायचे आणि रात्री रूममध्ये एकटी सगळी रात्र जागून काढायचे. दिवसामागून दिवस जात होते. आता मला या सर्वांची सवय झाली होती. माझ्यासोबत जे झालं ते सर्व मी विसरले होते. मी एक नोकर म्हणूनच त्या घरात राहत होते. एक दिवस सुजित आणि त्याची दुसरी बायको त्यांच्या पोरांना घेऊन दुसऱ्या शहरात फिरायला गेले होते. दुर्दैवाने त्यांचा तिकडे अपघात झाला आणि त्यांच्यात ते स्वतः वाचले, पण त्यांची बायको आणि दोन मुलांचा मृत्यू झाला. जे घडायचं नव्हतं ते घडलं. ही घटना झाल्यानंतर सुजित खूप एकटे पडले होते. ते खूप शांत शांत राहू लागले होते. हळूहळू या घटनेला सहा महिने होऊन गेले. आता सुजित माझ्याजवळ येऊ लागला होता, पण ते माझ्याजवळ आले की मला विचित्र वाटत होते. ते माझ्याजवळ आलेले मला आता आवडत नव्हते, पण मी करू तरी काय शकत होते. माझ्याजवळ यायला मी त्यांना अडवू शकत नव्हते. शेवटी पुरुष तो पुरुषच असतो, स्वतःला कसं पण ॲडजस्ट करू शकतो, पण मला माझी पहिली जागा घ्यायला वेळ लागल. आता आम्ही पहिल्यासारखं एकत्र राहू लागलो होतो. आता मी स्वतःकडे लक्ष द्यायला लागले होते. पहिल्यासारखी नटू थटू लागले होते. मी सगळ्या जुन्या गोष्टी विसरले होते, जे सगळे माझ्याबरोबर वागले होते. पाहता पाहता आम्ही परत एकत्र येऊन दीड वर्ष झाले होते. काय माहिती माझ्या संसाराला परत कोणाची नजर लागली, जे माझ्या सासरकडचे पुन्हा सुजितच्या मागे तिसऱ्या लग्नासाठी लागले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे सुजितसुद्धा तिसऱ्या लग्नाला तयार झाला. पण यावेळी मात्र मी तिसऱ्या लग्नाला विरोध केला, पण माझं कोणीच ऐकलं नाही. शेवटी मी सुजितच्या पायाशी बसले आणि त्याचे पाय पकडून म्हणाले, माझ्यावर दया करा आणि तिसरं लग्न करू नका. मुलींच्या आयुष्याशी खेळू नका. आपल्या नशिबात मुलं नाही हे आपण मान्य करू.
आपण मूल दत्तक घेऊ, पण तिसरं लग्न करू नका. पण सुजितने माझं काही ऐकलं नाही. मी रात्रभर रडत बसले, पण त्याला माझी दया आली नाही. शेवटी त्यांच्या तिसऱ्या लग्नाचा तो दिवस आलाच. त्यांच्यासाठी तो दिवस खूप आनंदाचा होता, पण माझ्यासाठी दुःखाचा होता. त्याच दिवशी माझे आई वडील मला माहेरी न्यायला आले. मी जायला नकार दिला, पण आज त्यांची हद्दच झाली. माझ्या आईवडिलांचा खूप वाईट बोलून अपमान करण्यात आला, जो मला सहन झाला नाही. मी माझा अपमान सहन करू शकत होते, पण माझ्या आईवडिलांचा नाही. त्यांनी माझ्या आईवडिलांना अक्षरशः घरातून हाकलून दिले आणि म्हणाले, तुमच्या मुलीला सुद्धा घेऊन जा. मी रडत रडत माझ्या आईवडिलांसोबत माझ्या माहेरी गेले. मी माझ्या माहेरी येऊन दोनच दिवस झाले होते की माझी तब्येत बिघडत चालली होती. म्हणून माझ्या आईने मला दवाखान्यात नेले. तिथे मला डॉक्टरांकडून कळाले की मी आई होणार आहे. ते ऐकून मला आणि माझ्या आईला खूप खूप आनंद झाला. मी एवढी खुश आजपर्यंत कधीच झाले नव्हते. मला नासूशी वाटत होते. मी माझ्या आनंदात ते माझ्याशी जे वागले ते सगळं काही विसरून गेले होते. पण मी त्यांच्या घरी कधी जाणार नव्हते. मी एक निर्णय घेतला की मी माझे आयुष्य स्वतःच्या हिमतीवर जगण्याचे ठरवले. मी माझ्या आईवडिलांना हे सगळं सांगितलं आणि ते म्हणाले, बाळा, तुझं आयुष्य आहे, तुला जसं जगायचं आहे तसं जग, आमचे आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. मी माझे नवीन आयुष्य जगायला सुरुवात केली. मी माझ्या वडिलांना आणि भावांना सांगितलं की मला नोकरी करायची आहे. त्यावर माझे भाऊ म्हणाले की आम्ही अजून जिवंत आहोत, तुला नोकरी करायची काय गरज आहे, तुला आम्ही आयुष्यभर सांभाळू. पण माझ्या हट्टापुढे त्यांचं काहीच चाललं नाही. त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत साथ दिली. मला खूप कष्टाने एका सरकारी शाळेत शिक्षिकेचा जॉब मिळाला. ती शाळा माझ्या घरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर होती. देवाच्या कृपेने आता माझं आयुष्य सुरळीत चालू झालं होतं. मी गरोदर आहे ही बातमी सुजितला आणि माझ्या सासरच्या लोकांना कळाली. तेव्हा सुजित मला न्यायला घरी आला. मी सुजितला स्पष्टच नकार दिला आणि माझ्या रूममध्ये निघून गेले. आज माझ्या मनात त्यांच्यासाठी थोडीसुद्धा जागा नव्हती, कारण ते मला नाही तर त्यांच्या बाळाला न्यायला आले होते. आणि मी त्याच बाळासाठी एवढा मोठा निर्णय घेतला होता की मी एकटीच इथून पुढे राहणार. इथून पुढे मी माझं आयुष्य एकटीच जगणार. मला आता सुजितची गरज नाही.
आणि काही महिन्यानंतर मला एक छान गोंडस मुलगा झाला. मी त्याचं नाव प्रेमाने कृष्णा ठेवले. कृष्णा खूप गोंडस होता. तो माझ्यासाठी माझं जग होता. माझं त्याच्यावर खूप प्रेम होतं. आणि एक दिवस सुजित माझ्या बाळाला पाहायला आला, पण मी माझ्या बाळाला त्याला पाहायला नकार दिला. त्याला माझ्या बाळापासून दूर ठेवले. तेव्हा सुजितने माझे पाय पकडले आणि म्हणाला, कृपा करून माझ्या बाळाला मला भेटू दे, तुझा मी पाया पडतो. पण मला तो दिवससुद्धा आठवत होता ज्या दिवशी मी त्यांच्या पाया पडून खूप रडत होते आणि त्यांना म्हणत होते की तिसरं लग्न करू नका. तेव्हा त्यांनी मला झिडकारलं, सगळ्या परिवारांसमोर माझा अपमान केला आणि माझ्या आईवडिलांना माझ्यासोबत घरातून बाहेर हाकलून दिले होते. मग मी माझ्या बाळाला सुजितला कसं पाहून देणार होतो? आता माझ्यासाठी माझा मुलगा माझं जग होता. तिसरी बायकोसुद्धा त्यांना मूल देऊ शकत नव्हती, म्हणून ते माझ्याजवळ आले होते आणि मला सासरी नेण्याचा खूप आग्रह करत होते. म्हणजे त्यांचा मुलगा त्यांना मिळेल. त्यांनी कोर्टातसुद्धा केस दाखल केली. मी कोर्टात खूप चकरा घातल्या, पण माझा निर्णय ठरलेला होता. निकाल माझ्याकडून लागला होता. मी माझ्या जीवनात माझ्या मुलासोबत खूप खुश होते. मला माझ्या भावांनी एक नवीन घरसुद्धा घेऊन दिलं होतं आणि माझ्या भावांनी आणि माझ्या वडिलांनी त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये मी नकार देत असताना मला बरोबरचा हिस्सासुद्धा दिला. मी माझ्या भावांना आणि वडिलांना समजावलं की मला जमीन, प्रॉपर्टी काहीच नको, फक्त तुमची साथ हवी आहे आणि तुमचं प्रेम हवं आहे. तरी त्यांनी मला शहरात एक फ्लॅट घेऊन दिला आणि मी माझ्या भावांच्या आनंदासाठी सगळं मान्य केलं. माझी पहिली चूक, मी माझ्या घरच्यांच्या विरोधात जाऊन प्रेमविवाह केला. आणि नंतर माझी सगळ्यात मोठी चूक म्हणजे मी माझ्या मानाचा मोठेपणा दाखवला, म्हणजे सुजितला दुसऱ्या लग्नासाठी तयार केले. या दोन गोष्टी माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या चुका होत्या. जर या चुका माझ्या हातून झाल्या नसत्या तर माझं जीवन काही वेगळंच असतं. या गोष्टीला आज चाळीस वर्ष पूर्ण झाले आणि मी माझ्या जीवनात खूप खुश आहे. देवाने दिलेले सगळं माझ्यासोबत आहे. माझा मुलगा, नातू आणि सून सुद्धा खूप खुश आहे. मी माझ्या मुलाला चांगले संस्कार दिले आहे. कधी कधी मी विचार करते की मी जर सुजितसोबत परत त्याच घरी गेले असते तर माझं जीवन कसं असतं.
आणि मी एवढी खुश असते का की नाही? मैत्रिणींनो, तुम्हीच सांगा, माझा हा निर्णय बरोबर होता की चूक? आणि आयुष्याचा सर्वात मोठा निर्णय आपल्या आईवडिलांना, वडीलधाऱ्या माणसांना सोबत घेऊनच घेत जा, नाहीतर आयुष्य बदलायला वेळ नाही लागत. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.